नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या राजश्रीच्या चॅनलवर. तर चला, आजचा आमचा प्रवास आहे मंद्रुपचा. तर मंद्रुप ही सोलापूर 13 मैल हे वगैरे म्हणतात. मंद्रुपला मी पहिल्यांदा चाललेली आहे. आणि मंद्रुपमध्ये कोण म्हणतं माहेर आहे ताई माझं, कोण म्हणतं की ताई, लोक म्हणायला लागलेत की मी राहते ताई कुठंशी. तर ताई मला पण माहीत नाही, मी पहिल्यांदा चाललेली आहे. ठीक आहे. तर मंद्रुपला माझे मोठे मामा राहतात आणि त्यामुळे मी तिथं चाललेली आहे सर्वांना घेऊन, कारण पहिल्यांदाच चाललेले आहेत. कारण मी पण कधी गेली नाही आणि माझी मुलं पण नाही, लग्नानंतर पण नाही, लग्नाच्या आधी पण नाही गेली. त्यामुळे मी आत्ता चाललेली आहे मामांकडे मंद्रुपला. तर मंद्रुप हे 13 मैल सोलापूरच्या पलीकडे आहे. तर माझा भाऊ सचिन, मावस भाऊ, मावशी हे घेऊन चाललेत, कारण आमचा जे मोठे मामा आहेत आमचे आईपेक्षा सर्वात मोठे आहेत, ते पोलीस होते, PSI, expire झाले. आणि त्यामुळे ना आता म्हणजे मामी आहे खूप करोनामुळे
आणि उशीर झाले. ठीक आहे. पिलून पिलून काय काय खायला लागलेत बघा.
आणि आता मामी, त्यांच्या दोन सुना, दोन लेकरं मामीची माझी मुलगी ताई आहे.
आणि कलमी आंबा घेतलाय. पिलू धीरे धीरे. दूसरा भी पेपर ले लो ना.
सगळ्यांना भेटून यायचं. नातवंड आहेत माझ्या मामांना.
तर बघा.
त्यांना सर्वांना, माझ्या मुलांना पण भेटवायचं आहे.
किसी ऊपर ही करना, चींटी लग जाएगी, हा.
त्यांना पण भेटायचं आहे.
तर बघा.
तर चला, आज मी व्हिडिओ टाकला, त्याच्यावर कमेंट करायला लागले.
सुनो, काय म्हणतोय, माझी कंडिशन लई खराब झालेली आहे.
मंद्रुपमध्ये खूप साऱ्या माझ्या बहिणी भेटल्या पण होत्या आणि मला ओळखतात यूट्यूबवर.
माझ्या मोबाईलमध्ये घुसलेला असतोय.
ठीक आहे. आणि गाईला सुद्धा खूप प्रेम करत होत्या. आणि आपण मंद्रुपचा आज जाणार आहे.
तर बघा, आलेली आहे.
आणि ताईंना मला प्रॉपर कुठं आहे हे माहीत नव्हतं, की माझं मामाचं घर कुठं आहे हे माहीत नव्हतं. आणि आपल्या Rajshri Jayashree sister channel दुसरा आहे ना, त्याच्यावर मी व्हिडिओ सकाळी टाकला.
नाही खिलाना अभी. नहीं, उसको खिलाना मतलब मैंगो ज्यादा.
जे मी चाललेली प्रवास करत, तेव्हा काय झालं माहिती आहे का, इंग्लिशमध्ये ऑप्शन तर इंग्लिशच झालेलं, मी केलंच नव्हतं इंग्लिशमध्ये त्याचा आवाज येत होता.
इधर उतर गए. वडापाव आणलेत. दहा 12 वडापाव आणलेले, त्यातलं 12 खाल्लंय. पेरू आणलेलं, पेरू मसाले, त्यातला एक पेरू खाल्ला.
व्हिडिओचा पूर्ण इंग्लिश करून टाकलं, सोनून बघितलं,
उसमें ऐसे मिलता है अपने तरफ.
मराठीमध्ये मराठीमध्ये केलं तर त्यामुळे ना आता मराठीमध्ये आहे बघा.
आपलं ते आपलं बोलाय चांगलं असतं बरं का. तर हे बघा. कलमी आंबा आणले. छान आहे.
कभी गोळी, कभी कलमी.
काय माहीत, काही काहींनी पण कमेंट केलं वाटतं की असं सर्वांचा प्रॉब्लेम होत आहे इंग्लिश आणि मराठीमध्ये.
अरे वा. सोनू मला कसा म्हणतोय? कलमी आंबा म्हणलं की
तर ही फीचर आलं असणार आहे नवीन, मी पण बघितलेलं आहे, खूप गडबडीत आहे.
आपले पाणी बघा, आपलं महाराष्ट्राचं खूप वातावरण पण वेगळं आहे आणि
तर चला आपण मंद्रुपला जाऊ आणि मामांच्या घरी भेटू. बघा की, हा. काय झालं? नमस्कार. तर आम्ही रेडी झालेलो आहे. गायची कंगी चाललेली आहे. पंडितराव आहेत. हा रबर काय? तर थांबा. हा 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 आजी आमची एकटी राहते.
एक उसमें से चार
हा हा ठीक. तर माझ्या मामाचं घर आहे. आजी आजोबांचं माझ्या आजोळ.
गायूचं बघ. दिखा किशा, ये रबड़ घालू, ये डालू, डालू?
हाँ, डालो. ये तो हेलमेट है मम्मी.
डालू हेअरबँड?
हेलमेट है.
हेअरबँड डालू?
हाँ, डालो.
थांबा.
मम्मी.
रुको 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 रुको.
तो गायू का
गायूचा आता मेकअप चालू आहे. गायू ऐकत नाही. पहिल्यांदा कंगी करून घ्यायला लागली. बोलो, मैं पहिली बार ये कर रही हूँ. तर माझ्या पंडितरावांनी ही टॉप घेतलेला आहे माझं.
कैसे दिख रही है?
तुम्हाला दाखवते. माझ्यासाठी व्ही मार्टमधनं घेतलेला आहे. U2 V 2 V ऐसा था.
V2, V2.
V2, हाँ, वी था पहले. बाद में टू था, हाँ.
और था. V2.
V2.
V2 mart.
V2 घेतलंय V2 मधून.
अरे, आगे के उसके बाल दो कैसे खड़े हो गए हैं.
वही तो, इधर कर किशा, इधर कर, एक रील बनाते हो, रुको अभी.
उसको नीचे कर देना. अभी हम जाएंगे केक बनाने वाली मौसी के पास.
तर किशा कसं वाटतोय? हाँ.
मैंने देख लिया बटरफ्लाई. इधर आ, तेरे निकाल.
खूप महाग आहे. पंडितनं माझ्यासाठी घेतलेला आहे हा टॉप. ठीक आहे. माझ्या मोठ्या मामाच्या घरी चालले. माझे मोठे मामा नाही राहिले आता या दुनियात. करोनामध्ये करोना होऊन एक्सपायर झालेले आहेत. आईचे सख्खे भाव थोरले सगळ्यात. तर ठीक आहे.
मम्मा, मैंने
माझी स्टाईल थोडी चेंज करायची होती, पण केली नाही. तर चला, घातलंय मी जीन्स. हे बघ, तरी बघू शकता, पंडितनं घेतलेला आहे.
रुको, अच्छे से निकाल.
हा, त्यांना खूप आवडतो असा कलर. ऊपर ऊपर टॉप इधर है पिलू, इसको तो देख चुकी. तर
फैशन बेल्ट लगाओ ना वो वाला.
तर मामाचं घर. ए, इधर आ.
वो मेरा
माझ्या मामाचं घर, आजी आजोबा. ऊपर दिखा.
मेरा मोबाइल चोरी कर लिया.
इधर इधर. हा, तर हे आहे आजी आजोबाचं घर माझ्या. पुन्हा बॅगा वगैरे पडलेल्या आमच्या तिथे. इथं तर बॅगा वगैरे पडलेले आहेत. माझ्या आजोबाचं घर आहे हे. तर मम्मीचं, माझ्या आईचं अज्जुळा आहे. तर ती रूम आहे, बाहेर आहे. पंडितराव फौजीसाहेब बाहेर बसले आणि हे आहे माझं सामान तिथं ठेवलेलं आहे. आता आलेलं पॅकिंग माझं. हे बघा, माझ्या मामाचं घर आहे, आजी आजोबाचं, माझ्या आईचं घर. आईचं घर आहे मेन. तर माझा मामा, मामा दोन, त्यातले एक गेले, एक आहे लहान. तर तुम्हाला घर दाखवलं असतं, आता आहे बाहेर. हे बघा, लिकीची सेवा चालू आहे. आली का गाडी? आ गई गाडी? ए पिलू, गाडी आ गई? तर माझी मावशी. माझी मावशी.